पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी, पाहिले का खिळे उरी, पदी दया पूर्ण करी, पाहिला का प्रभू ख्रिस्त.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. यशया संदेष्टाच्या पुस्तकात 53व्या अध्यायातील पहिल्या वचनात असे लिहिले आहे, आम्ही ऐकलेल्या वार्तेवर कोणी विश्वास ठेविला आहे? परमेश्वराचा भुज कोणास प्रगट झाला आहे? यशया संदेष्टाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनाचे भविष्यकथन करीताना दोन प्रश्न विचारले आहेत. त्यातील दुसरा प्रश्न आहे, परमेश्वराचा भुज कोणास प्रगट झाला आहे? भुज म्हणजे बाहू किंवा हात. भुज अथवा बाहू ताकद आणि सामर्थ्य दर्शवितो. यशया येथे विचारतो, परमेश्वराचा भुज कोणास प्रगट झाला आहे किंवा परमेश्वराचा भुज कोणी पाहिला आहे? अर्थात त्याला विचारायचे आहे, परमेश्वराचे सामर्थ्य कोणी पाहिले आहे? परमेश्वराचा बाहू विजय मिळविणारा, पराक्रम करणारा आहे, तो समर्थ आहे. स्तोत्रकर्त्याने असे लिहून ठेवले आहे, परमेश्वराचे गुणगान नवे गीत गाऊन करा, कारण त्याने अद्भुत कृत्य केले आहेत. त्याच्या उजव्या हाताने, त्याच्या पवित्र बाहूने तारण साधिले आहे. पापाच्या चिखलात पडलेल्या व नरकाग्नीच्या अनंत काळाच्या मरणाच्या खाईत सापडलेल्या मानवाच्या उद्धारासाठी कोणी आहे का असे परमेश्वर पाहू लागला तेव्हा कोणी पुढे आला नाही. परमेश्वर म्हणतो, तेव्हा माझ्याच बाहूने मला आधार दिला. कोण आहे हा बाहू? परमेश्वराचा बाहू दुसरा तिसरा कोणी नसून त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्तच आहे. होय, प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या पित्याच्या इच्छेप्रमाणे सैतानाशी लढण्यासाठी पुढे झाला. मनुष्याच्या पापांचे प्रायश्चित्त व्हावे म्हणून त्याने वधस्तंभावरील भयंकर, अपमानकारक व शापित मरण स्वीकारले. येथेच सर्व संपले नाही, तर प्रभू येशू ख्रिस्त तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला व त्याने मरणाची नांगी मोडिली, कबरेची सत्ता उधळून लाविली व सैतानाचा पराभव केला. परमेश्वराचा हा पराक्रमी बाहू म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त 2000 वर्षांपूर्वीच प्रगट झाला. ज्यांनी त्याला पाहिले व त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेविला त्यांना तारण म्हणजेच पापमुक्ती प्राप्त झाली. आपल्याला देखील परमेश्वराचा हा भुज प्रगट व्हावा व त्यावरील विश्वासाने आपल्याला तारण प्राप्त व्हावे अशी प्रभुचरणी प्रार्थना.
पाहिला का प्रभू ख्रिस्त.